नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कालचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल, कारण की फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्ती लोकांना मूळव्याधचा त्रास झालेला तुम्ही बघताच आहात. तर आजचा भाग हे आपल्या आरोग्याशी संबंधितच आहे आणि तो म्हणजे आपल्या नखांविषयी. नखं म्हटलं की खरंच प्रत्येकाचं काहीतरी वेगळंच असतं. म्हणजे कुणी नेल आर्ट करतं, कुणी वेगवेगळ्या प्रकारचे नखांना आकार देतं. म्हणजे नखं वाढवणं हा एक ट्रेंडच बनला आहे. जे म्हणजे जास्तीत जास्त करून मुलींना का असेना पण नखं वाढवायची खूप हौस असते. एका बोटाचं असेना किंवा पाचही बोटाची किंवा इव्हन दोन्ही हाताच्या बोटांची देखील नखं वाढवली जातात. त्यांना नेल पॉलिश केलं जातं, नेल आर्ट केलं जातं. पण हे नेल आर्ट करता करता त्या नखांची काळजी कशी प्रकारे घ्यायची, नखांना होणारा त्रास कसा ओळखायचा किंवा आपल्या हाताच्या बोटांवरती जे नखं असतात त्या नखांवरून आपल्या शारीरिक आरोग्यामध्ये कसा बदल झाला आहे किंवा कोणता बिघाड झाला आहे याबद्दलची आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. नमस्ते, मी जयश्री चव्हाण Patil तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. अजूनही कोणी आपल्या चॅनलला जर लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आहे जपा आपल्या नखांचं आरोग्य. प्रत्येकाला नखं वाढवायला खूप आवडतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींना कसना लसूण सोलायचं असेल किंवा काही काही लोकं तर अक्षरशः कानामध्ये देखील ती नखं फिरवत राहतात. तर हे कितपत योग्य आहे ते प्रत्येकालाच माहिती असेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत की आपल्या हाताच्या नखांवरती दिसणाऱ्या रेषा, दिसणारा पिवळसरपणा, दिसणारी काळी नखे किंवा नखांमध्ये असलेलं इन्फेक्शन हे कशामुळं होतं आणि त्याच्यावरती उपाय कोणते याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. हातापायांची नखे हे काय करतात तर आपल्या आरोग्याविषयीचे संकेत सतत देत असतात. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर काही पोषक तत्वांची कमतरता असेल तर ते आपल्या नखांमधून स्पष्ट दिसू शकते. फिकट, ठिसूळ किंवा पिवळसर नखे ही ॲनिमिया, थायरॉईडसारख्या समस्या आणि पोषणातील कमतरता देखील सांगत असतात. काही आजारांची प्राथमिक लक्षणं ही व्यक्तीच्या नखांवरून समजतात, जसं की नखांवरती पांढरे डाग, काळसर रेषा किंवा अतिशय मऊ नखे ही देखील व्यक्तीचे यकृत, मूत्रपिंड आणि फुफ्फुसाच्या आजारांची लक्षणं दाखवतं. जर शरीरामध्ये जर लोहाची कमतरता असेल तर नखे अतिशय पातळ आणि ठिसूळ होतात.
प्रथिनांची कमतरता असेल तर नखांवरती रेषा दिसतात. शरीरामध्ये कॅल्शियमची जर कमतरता असेल तर नखांमध्ये जास्तीत जास्त काय होते की वाढ मंदावते आणि नखे तुटायला लागतात. जर नखांमध्ये एक प्रकारचं जे इन्फेक्शन झालं असेल तर अशी नखं पिवळी पडतात आणि जाडसर होतात. नखांच्या खाली देखील काही वेळेला काळ्या रेषा होतात, ज्याच्यामुळं आपल्या व्यक्तीच्या रक्ताभिसरणातील समस्या किंवा त्या व्यक्तीच्या त्वचेच्या आजाराशी संबंधित संकेत देखील आपल्याला मिळतात. या उलट मजबूत आणि जर निरोगी नखे असणे म्हणजे शरीरातील निरोगी असल्याचा संकेत आपल्याला मिळतो. अनेकांना नखांच्या विषयी माहिती असते देखील आणि काहींना नसते देखील. याचा अर्थ काय, तर आपल्याला जे नखांचे जे आजार आहेत त्याबद्दलचा आपण थोडक्यात आज अभ्यास करूयात. तर पहिला आहे बुरशीजन्य संसर्ग. तर हे बुरशीजन्य संसर्ग म्हणजे काय, तर आपण ज्याला फंगल इन्फेक्शन असं म्हणतो. तर यामध्ये काय होतात की नखे पिवळी पडतात, जाड आणि ठिसूळ होतात. सार्वजनिक ठिकाणी अनवाणी चालल्यानंतर, ज्या ठिकाणी ओलसर वातावरण आहे, जिथे स्वच्छतेची कमतरता आहे, अशा ठिकाणी आपल्या नखांना संसर्ग होऊ शकतो. तर याच्यामध्ये काय होतं की नखाचा रंग बदलतो, नखे जाड होतात, तुटतात आणि त्या नखांना देखील दुर्गंधी यायला सुरुवात होते. तर यासाठी काय आपण करू शकतो, तर अँटीफंगल औषधे किंवा मलमही वापरू शकतो, पण ते करताना आपल्याला आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. त्या त्यानंतर दुसरं आहे ठिसूळ नखे. शरीरात कॅल्शियम, लोह आणि प्रोटीनची कमतरता असेल, तसेच बाह्य रसायनांचा संपर्क यामुळे देखील नखे ठिसूळ होतात. यामध्ये नखे सहज तुटतात आणि पातळ होतात. यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण जेवणामध्ये प्रथिने, लोह आणि कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश जर केला तर आपली नखं निरोगी राहायला सुरुवात होते. त्यानंतर आहे आपल्या नखांवरती ज्या रेषा दिसतात पांढऱ्या कलरच्या, त्यालाच मेलानोमा असं देखील म्हणतात. नखांखाली त्वचेवर रंगद्रव्याच्या पेशींची अनियंत्रित वाढ झाल्यामुळे असं आपल्याला दिसतं. तर यामध्ये नखांवर काळ्या किंवा तपकिरी रेषा दिसतात, नखांच्या आकारात बदल होतो आणि काही वेळेला आपली नखं देखील दुखू लागतात. तर यासाठी आपण काय करायचं, तर पहिला आपण त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा किंवा घेणं आवश्यक आहे आणि लवकरात लवकर निदान जर केलं तर आपले हे उपचार काय होतात, प्रभावी ठरतात. त्यानंतर आहे लायकेन प्लानस. ही एक प्रतिकारशक्तीशी संबंधित अशी त्वचेची समस्या आहे, ज्याच्यामुळं व्यक्तीच्या शरीरात ज्यावेळी त्याची रोगाची म्हणजे रोग झाला असेल तर त्याला प्रतिकार करण्याची शक्ती काय होते, कमी होते, अर्थातच त्याची ताकद कमी पडते. अशामुळं आपल्या नखांवरती देखील परिणाम होतो. यावेळी काय होतात की आपल्या नखा म्हणजे जी नखं आपली प्लेन दिसत होती त्या नखांवरती खड्डे पडतात, तुटतात आणि नखाचा रंग देखील बदलतो.
यामध्ये आपल्याला आयुर्वेदिक उपचारामध्ये कडुलिंबाचे तेल, कोरफडीचा गर आणि त्रिफळा चूर्ण याचे मिश्रण नखांवर लावणे उपयुक्त ठरून जातं. नखांच्या आरोग्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स देखील आज आपण इथं सांगणार आहोत. तर त्यामध्ये कुठल्या आहेत टिप्स ज्याच्यामुळे आपले नखांचं आरोग्य जपलं जाईल? तर त्यामध्ये वेळच्या वेळी नखं काढणं, स्वच्छ करणं आणि आपली नखं कोरडी ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. हाताची बोटे, नखे साबण, सॅनिटायझर, हँडवॉश आणि पाण्याने धुणं खूप गरजेचं आहे. आपलं जेवण हे कुठल्याही प्रकारचं म्हणजे बाहेरचं न खाता मग त्यामध्ये प्रथिनं, लोह आणि कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश आपल्या आहारात जर केला तर आपल्या नखांचं आरोग्य चांगलं राहतं. त्याचबरोबर रसायनांच्या संपर्कापासून नखांचे संरक्षण करणं देखील खूप गरजेचं आहे. घरकाम करताना हातमोजे वापरा. म्हणजे हे सर्वांनाच काही शक्य नाही आहे, पण जिथं खरंच गरजेचं आहे, जिथं तुम्हाला वाटेल की नाही ह्या एका गोष्टीमुळे माझ्या नखांना त्रास होईल किंवा काही इन्फेक्शन होऊ शकतं, तर अशा वेळी तुम्ही हातमोजे वापरणं खूप गरजेचं आहे. नखांमध्ये कोणतेही बदल दिसल्यास त्वचारोग तज्ज्ञांचा लवकरात लवकर सल्ला घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागणार नाही. नखे नियमितपणे स्वच्छ करणे आणि कोरडे ठेवणे तितकंच आवश्यक आहे. नखे केवळ सौंदर्यासाठी नसून त्यांचे शरीराच्या आरोग्यासाठीही महत्त्वाचे कार्य असते. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नखांचं आरोग्य जपू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपले येणारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि अर्थातच आपल्या या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.